तरस सदृश वन्य प्राण्यांनी केलेल्या हल्ल्यात वळिवडे इथं अकरा बकरी ठार झाली, तर तीन बकरी गंभीर जखमी असून पाच बकरी बेपत्ता आहेत. शुक्रवारी सायंकाळी झालेल्या या घटनेमध्ये मेंढपाळाचं मोठं आर्थिक नुकसान झालंय. गेले दोन दिवस त्या वन्य प्राण्याचा शोध घेण्यात आला, पण मागमूस लागला नाही.
करवीर तालुक्यातील वळिवडे इथल्या गुंडा शेळके, शामराव शेळके, तानाजी शेळके, अशोक शेळके, धुळा जोंग, बबन काणगावे या मेंढपाळांचा सहाशे मेंढ्यांचा कळप वळिवडे इथल्या शिवाजी जगताप यांच्या शेतात आठवडाभरापासून बसवला होता. दोन दिवसांपूर्वी सर्व मेंढपाळ घरी गेले होते. सायंकाळी पाच वाजण्याच्या दरम्यान वन्य प्राण्यांनी बकऱ्यांच्या कळपावर हल्ला केला. या हल्ल्यात अकरा मेंढ्यांची कोकरे ठार झाली आणि तीन गंभीर जखमी झाली, तर पाच बकरी बेपत्ता आहेत. या हल्ल्याची घटना मेंढपाळ गुंडा शेळके यांनी यशवंत क्रांती संघटनेचे संस्थापक संजय वाघमोडे यांना कळवली. त्यानंतर वनपाल शैलेश शेवडे, वनरक्षक ओंकार भोसले, वनसेवक गजानन मगदूम यांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केला.